शेतकऱ्यांची पूर्ण कर्जमाफी करणार असं देवेंद्र फडणवीसांनी म्हटलंय. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार असं फडणवीसांनी म्हटलेलं आहे.
शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी आपण देणार आहोत.
राज्यातील शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अतिशय महत्त्वाचे दहा मोठे निर्णय घेण्यात आले आहे. चाळीस टक्के कांद्याचे पावसामुळे झाले नुकसान. राज्यामधील अठरा जिल्ह्यात पन्नास हजार हेक्टर कांदा क्षेत्राला पावसाचा बसला आहे फटका. यामुळे यंदा कांदा बियाणे आणि लागवडीचा भुर्दंड शेतकऱ्यावर पडणार आहे. संसदेच्या येत्या अधिवेशनात नवीन बियाणे कायदा आणणार, केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांची माहिती, ज्यामुळे निकृष्ट दर्जाच्या आणि अनधिकृत बोगस बियाणांच्या विक्रीला आळा बसणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या ई केवायसीला शासनामार्फत आता मुदतवाढ देण्यात आली आहे. योजनेची ई केवायसी करण्याची अंतिम मुदत आता एकतीस डिसेंबरपर्यंत वाढवण्यात आली आहे. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा एकविसावा हप्ता आज देशातील जवळपास नऊ करोड पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा. ऊस तोडीस फसवणूक झाल्यास मुकदमाकडून वसुली करा, साखर आयुक्तांचे राज्यातील सर्व ऊस कारखान्यांना देण्यात आले आदेश. तसेच तक्रार निवारण अधिकारी नेमण्याचीही मागणी होत आहे. शेतकरी कंपन्यांसाठी उलाढालीची अट रद्द. हमीभाव खरेदी केंद्रासाठी शेतकरी उत्पादक कंपन्यांना वार्षिक एक कोटी रुपयांची उलाढालीची अट आता रद्द करण्यात आली आहे. अखेरच्या दिवशीही धोधो बरसले अर्ज. सर्वच नगरपालिका कार्यालयामध्ये मोठी गर्दी. चाळीसगावाला नगर अध्यक्षपदासाठी एकूण नऊ उमेदवारांनी केला अर्ज. आवक मंदावली, भाजीपाल्यांचे दर कडाडले. यावर्षी खरीप हंगामामध्ये परतीच्या पावसामुळे भाजीपाला पिकाची मोठी हानी झाली. शेवगा साठ रुपये तर टमाटर शंभर रुपये किलोनी विक्री होत आहे. रबीसाठी सरकारकडून शेतकऱ्यांना मदतीचा हात. नुकसानबाधित वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये आर्थिक निधी देण्यात येत आहे. वाशिम जिल्ह्यातील पात्र तालुक्यांच्या याद्या तुम्ही या ठिकाणी बघू शकता. बांध्यावरूनच काम होणार टिपटॉप. कृषी अधिकाऱ्यांना मिळणार लॅपटॉप. कार्यालयीन गर्दी टळणार. पीक पाहणी, अनुदान अर्ज भरण्याचे कार्य आता त्वरित मार्गी लागणार. महिनाभरात चौदाशे पन्नास शेतकऱ्यांना एकोणीस पॉईंट चौवेचाळीस कोटींचे रब्बी कर्जाचे वाटप. रब्बी पेरणी सुरू, पीक कर्जाची मागणी आणखी वाढणार. यावर्षी अकोला जिल्ह्यामध्ये एकशे ऐंशी कोटींचे पीक कर्ज वाटपाचे आहे उद्दिष्ट. सोयाबीनची खरेदी केंद्र सुरू, मात्र आवकच नाही. अकोला जिल्ह्यामध्ये सतरा नोव्हेंबरपर्यंत चौदा हजार सातशे त्र्याण्णव शेतकऱ्यांकडून सोयाबीन हमीभाव नोंदणी करण्यात आली.
आता गुंठाभर जमिनीचाही व्यवहार होणार सातबाऱ्यावर नाव लागणार. नगरपालिका हद्दीत तुकडेबंदीचा कायदा रद्द. जमिनीच्या व्यवहारामध्ये येणार सुलभता. राज्यातील सर्व जिल्ह्यामध्ये सोयाबीनच्या बाजारामध्ये थोडी आवक होताना दिसून येत आहे. विविध जिल्ह्यातील बाजार समित्यांमधील आजचे सोयाबीनचे ताजे बाजारभाव तुम्ही या ठिकाणी बघू शकता. मालेगावातील सतरा हजार शेतकऱ्यांची फार्मर I D नोंद बाकी. पीक विम्यासाठी तसेच शासकीय अनुदानासाठी फार्मर I D काढणे खूप आवश्यक आहे. अनेक जिल्ह्यामध्ये सीसीआयची कापूस खरेदी सुरू झाली आहे. विविध जिल्ह्यातील बाजार समित्यांमधील आजचा कापसाचा ताजा बाजारभाव तुम्ही या ठिकाणी बघू शकता. राळेगाव बाजार समितीमध्ये कापूस लिलाव सुरू करा. खाजगी कापूस खरेदी केंद्रामध्ये शेतकऱ्यांची होणारी लूट थांबवण्यासाठी तहसीलदारांना दिले निवेदन. कापूस वेचणीचा प्रश्न गंभीर. शेतात कापूस फुटलेला आहे. वेचणीला मजूर मिळणे कठीण झाले आहे. यावर्षी दहा ते बारा रुपये प्रति किलोचे कापूस वेचणीचा दर झाला आहे. अनेक बाजार समित्यांमध्ये खरीप कांद्याची आवक सुरू झाली आहे. विविध बाजार समित्यांमधील आजचा कांद्याचा ताजा बाजारभाव तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. राज्यात लाडक्या बहिणी ई केवायसी साठी लागल्या रांगेत. वीस टक्केच बहिणींनी मुदतपूर्वी केली आहे ई केवायसी. त्यामुळे ई केवायसी करण्यासाठी बहिणींना आता मुदतवाढ देण्यात आली आहे. मागेल त्याला सौरपंप योजना एक वर्षापासून अडविले, आता मात्र लागले. वर्षभरापूर्वी पैसे भरून सुद्धा अमरावती जिल्ह्यात मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेचा लाभ मिळाला नसल्याने शेतकऱ्यांमध्ये त्रस्त. शेतकऱ्यांच्या समृद्धीसाठी कृषी प्रक्रिया उद्योगाची गरज, पालकमंत्री बोर्डीकर यांचे प्रतिपादन. सेलूमध्ये शासकीय हमीभाव खरेदी केंद्राची शुभारंभ करण्यात आला. व्यावसायिक शेतींची नांदी. रब्बीमध्ये हरभऱ्याऐवजी राजमाची केली पेरणी. पाण्याची साथ असल्या कारणाने राजमा पिकाचे भरघोस उत्पन्न येते असे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. ई केवायसीचा अडथळा दूर, शेतकऱ्यांना दिलासा. धाराशिव जिल्ह्यातील नऊ लाखावर शेतकऱ्यांना प्रलंबित ई केवायसी करता येणार आहे. बांध्यावरच काम होणार टिपटॉप, कृषी अधिकाऱ्यांना मिळेल लॅपटॉप. जालना जिल्ह्यातील चारशे अठ्ठावीस कृषी अधिकाऱ्यांना टप्प्याटप्प्याने मिळणार लॅपटॉप, ज्याद्वारे कामामध्ये येणार गती. थंडीची लाट आणि दर घसरल्यामुळे मोसंबी उत्पादक शेतकरी चिंतेत. काळा मंगूचा प्रादुर्भाव झाल्याने संत्रा उत्पादक शेतकऱ्यांवर आले संकट. वसमतमध्ये सीसीआयच्या वतीने कापूस खरेदीला झाला प्रारंभ. सीसीआयद्वारे चांगल्या प्रतीच्या कापसाला आठ हजार साठ रुपयांचा दर मिळत आहे. व्यवसायासाठी पन्नास लाखापर्यंत कर्ज आणि पस्तीस टक्के अनुदान. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम उद्योग उभारण्यासाठी मिळणार तरुणांना मदत. खाजगी व्यापाऱ्याकडून अल्पदरात कापूस खरेदी. गंगापुरामध्ये कापूस खरेदी सुरू, नोंदणी करण्याचे शेतकऱ्यांना आवाहन. फार्मर आयडीसाठी तहसीलदारांचे थंब मिळवून देण्याच्या नावाने चिरमिरी. सिल्लोड तहसीलमधील प्रकार. अतिवृष्टीच्या अनुदानापासून वंचित शेतकऱ्यांची दलालाकडून होत आहे लूट. शेतकऱ्यांनो, कपाशीच्या फरधरी मागे न लागता हरभरा पेरा, कृषी अधिकारी यांचे प्रतिपादन.
मजुरीचे दर वाढले, यांत्रिक शेती शेतकऱ्यांसाठी तारक. दिवसेंदिवस वाढत असलेल्या मजुरीचा दर आणि अल्प प्रमाणामध्ये मिळणारा शेतमालाला भाव यातच आता शेतीकामासाठी मजूरही मिळणे दिवसेंदिवस कठीण होत चालले आहे. मुलं शिकणार जिल्ह्यात तीस अंगणवाड्या स्मार्ट होणार. आदर्श अंगणवाडी एकात्मिक बाल संगोपन विकास योजनेअंतर्गत हा निर्णय घेण्यात आल्याने गावातील अंगणवाडी आता आदर्श होणार. आता पशुपालकांना कृषीच्या दराने वीज मिळणार, बिलात होणार बचत. अनेक जिल्ह्यांमध्ये पशुपालक व्यवसायाला कृषी समकक्ष दर्जा देण्यात आल्यामुळे शेतकऱ्यांना पशुपालक व्यवसायाव्यतिरिक्त दुसऱ्या व्यवसायाला देखील होणार फायदा. अतिवृष्टीने जमिनी पूर्ण खरडून गेल्या. अठ्ठावीस हजार शेतकऱ्यांना एकोणीस कोटी द्या, यासाठी बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिले निवेदन. nukshan bharpai देण्याची होत आहे मागणी. वाळू अभावी काम नाही थांबणार. अनेक जिल्ह्यांमध्ये कृत्रिम प्रकल्प होणार सुरू. पर्यावरणाची जपवणूक करण्यासाठी कृत्रिम वाळूचा वापर करण्यात येणार आहे. मूळ धोरणामध्ये महत्त्वपूर्ण सुधारणा करण्यात येणार. घरगुती कांदा बियाणे संपले, आता विकतच्या बियाण्यावर भिस्त. मागील परतीच्या पावसामुळे अनेक जिल्ह्यांमध्ये कांदा बियाणे रोपटे खराब झाल्याने शेतकऱ्यांना विकतचे कांदा बियाणे घ्यावे लागत आहे. सततच्या बदलत्या वातावरणामुळे विविध आजारांच्या रुग्णामध्ये झाली वाढ. सध्या आता दिवसा ऊन आणि रात्रीला कडाक्याची थंडी यामुळे नागरिकांना विविध आजाराचा प्रादुर्भाव होताना दिसून येत आहे. उसाला तीन हजार सातशे एकावन्न रुपयांचा दर जाहीर करा, अन्यथा जिल्ह्यातील तोडी बेमुदत बेमुदत बंद करणार. स्वाभिमानी संघटनेचा सातारा कारखान्यांना दिला इशारा. नव्वद टक्के अनुदान देणारी कोणती योजना आहे? शेतकऱ्यांना प्रतिठेंब अधिक पीक योजनेअंतर्गत कृषी समृद्ध योजनेद्वारे शेतकऱ्यांना कृषी अवजारे, यंत्रसामुग्री खरेदी करण्यासाठी शासनामार्फत अनुदान देण्यात येत आहे. संत्रा उत्पादक शेतकरी अजूनही आहे विमा परताव्याच्या प्रतीक्षेमध्ये. यावर्षीच्या आंबिया बहाराच्या विम्याची तारीख जवळ आली, पण अमरावती जिल्ह्यातील संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना मागील भरलेला विमा अजून परतावा मिळाला नाही. पावसाच्या धारा अंगावर झेलल्या, तीस हजार घरकुले अजूनही अपूर्णच. मोलमजुरी करून भाड्याचाही खर्च झाला असह्य. घरकुल आवास योजनेचे अनुदान वेळेवर मिळाले नसल्याकारणाने बांधकामांना लागला आहे ब्रेक. रब्बी पीक विम्यासाठी फार्मर I D आणि ई पीक पाहणी करणे अनिवार्य आहे. रब्बीला विम्याचे कवच, पंधरा जानेवारी ही लास्ट डेडलाईन. तेलंगणाच्या धर्तीवर शेतकऱ्यांना शेतमाल हमीभावाने गावपातळीवर खरेदी करा. आदिवासी अतिदुर्गम तेलंगणाच्या धर्तीवर शेतकऱ्यांचा शेतमाल हमीभावाने गावपातळीवर खरेदी करा. आदिवासी किनवट भागातील खाजगी कापूस खरेदीपोटी होणारी शेतकऱ्यांची लूट थांबवावी यासाठी शेतक-, शेतकऱ्यांमार्फत रास्ता रोको आंदोलन करण्यात आले.
जालना जिल्ह्यातील माहूर येथे कापूस खरेदी केंद्र सुरू झाले असून कापसाला सात हजार एकावन्न रुपयांचा कवडीमोल भाव मिळत असल्याकारणाने उत्पादन खर्चही निघणे अवघड. पशुवैद्यकीय अधिकारी नसल्याने पशुधन वाऱ्यावर. सुविधा अभावी जालन्यातील मठा तालुक्यामध्ये पशुपालक झाले हैराण. पशुधनाच्या आरोग्याची सुविधा उपलब्ध नसल्याकारणाने पशुपालक आर्थिक संकटात. पावसाळ्यातील चार महिन्यामध्ये लंपीने एकशे एकाहत्तर जनावरे दगावली असून अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आतापर्यंत सहा हजार सातशे एकसष्ट जनावरे लंपीने बाधित झाली आहे. लसीकरण देण्यात येत आहे. शेतकऱ्यांच्या कापूस पिकांचे मोठे नुकसान झाले. त्यातच खाजगी बाजारामध्ये कापूस खरेदीमध्ये व्यापाऱ्याकडून काटामारी आणि वजनामध्ये घट या प्रकरणांनी शेतकऱ्यांची लूट करण्यात येत आहे.